कुद्रेमणीतील सखुबाईचं घर कोसळलं. रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामचा माणुसकीचा हात. कुद्रेमणी येथील श्रीमती सखुबाई पन्हाळकर यांचं घर अतिवृष्टीमुळे 30 जून रोजी मध्यरात्री कोसळून लाखो रुपयाचं नुकसान झाले. सुदैवानं जीवितहानी टळली, मात्र संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला. या संकटाच्या वेळी रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम बेळगाव यांनी सामाजिक बांधिलकी जपत 60 पोती सिमेंट, साडी, ब्लँकेट स्वरूपात मदत केली. मदत करतेवेळी अध्यक्ष शशिकांत नाईक, माजी अध्यक्ष मनोहर वाटवे, माजी अध्यक्ष चंद्रकांत राजमाने, DB Patil sir, Ravindra Patil sir, Mallappa Gurav, Parshuram Kakatkar आदी उपस्थित होते. या प्रसंगी क्लबने समाजसेवा हीच खरी बांधिलकी असल्याचे मत व्यक्त केले. सखुबाईच्या संसाराला नव्याने उभारी मिळावी यासाठी रोटरी क्लबचा माणुसकीचा हात आदर्शवत ठरला आहे.
आम्ही काय करू शकतो? त्या कारणाने आम्ही सगळ्यांचं मिळून जरा जरा जमवून तुम्हाला दिलेलं आहे. हां.
शिवसंदेश News, Belgaum.